प्रत्येक शहरात अशी काही लोक असतात जे फक्त ट्रेंड्स फॉलो नाही करत, तर ते ट्रेंड्स घडवतात. काही लोक शहरं घडवतात, काही सौंदर्य, काही तुमचं आरोग्य आणि काही तुमची आभूषणं. आणि अशाच लोकांना आज आपण भेटणार आहोत. Hi, this is R J Tiya आणि आम्ही घेऊन येत आहोत चेंज मेकर्स. नमस्कार, मी आर जे टिया, चेंज मेकर्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत Nirmal Bhandari sir, director of Bhandari Jewels. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सगळ्यात आधी तर हे जाणून घ्यायला आवडेल की तुमच्या प्रवासाची सुरुवात कशी झाली?
माझ्या प्रवासाची सुरुवात ही दोन हजार साली झाली. दोन हजार साली आम्ही मी जसं शिक्षण पास करून ह्या बिझनेसमध्ये उतरलो, माझ्या पप्पांनी मला दाखवलं बिझनेस कसा करायचा, काय करायचा. पप्पांचा ऑलरेडी बिझनेस होता सोन्याचा आणि चांदीचा. त्या क्षेत्रामध्ये आवड निर्माण झाली, मी पण त्या क्षेत्रामध्ये आलो आणि आतापर्यंत आम्ही नाशिक, मनमाड, नाशिकचा सराफ बाजार अशा तीन प्रकारच्या शाखा आम्ही इथे तयार केलेल्या आहेत. जवळपास तीन दशकापासून आम्ही ह्या ज्वेलरी व्यवसायामध्ये आहोत.
सर, ज्वेलरी व्यवसायामध्ये काम करत असताना बऱ्याचशा अडचणी येतात, त्या अडचणी कोणत्या आणि त्यावर ओव्हरकम कसं करतात तुम्ही?
ज्वेलरी व्यवसायामध्ये अडचणी खूप जास्त आहेत. कॉम्पिटिशन आहे, गोल्ड रेटची अडचण आहे, स्टॉक आहे, कॉम्पिटिशन आहे. प्रत्येक क्षेत्रात कॉम्पिटिशन असते, पण आमच्या क्षेत्रात खूप असते. प्लस आमच्या क्षेत्रामध्ये असो इश्यू असतो तो ट्रस्टचा. Gold is equal to trust असतो. तो आम्ही आज लोकांचा जिंकलेला आहे. मनामध्ये आम्ही लोकांच्या घर तयार केलेला आहे. ट्रस्टशिवाय काही नाही. आणि आम्ही जो ट्रस्ट आज नाशिककरांचा जो जिंकलेला आहे, म्हणून आम्ही नऊ वर्षात खूप मोठ्या प्रमाणात इथे आम्ही शोरूम व्यवस्थित चालवतो आहे. आणि गोल्ड घेताना मग लोकांच्या मनात शंका येते, कुठे घ्यायला पाहिजे, काय घ्यायला पाहिजे. भरपूर लोकांच्या नावामध्ये आम्ही सर्वप्रथम टॉप फाईव्हमध्ये आम्ही भंडारी ज्वेल्सचं नाव येतं आणि ते आम्ही अचीव केलेलं आहे.
तर भंडारी ज्वेल्स असं वेगळं काय देतं सगळ्या ग्राहकांना?
भंडारी ज्वेल्समध्ये आल्यावर तुम्हाला आमचा सगळा स्टाफ हसून त्यांचं स्वागत करणार. आमची लाईटवेट ज्वेलरी आमचा हा सगळ्यात मोठा आमचा बॅकबोन आहे. आज गोल्डचे रेट वाढलेले असतानासुद्धा आम्ही लाईटवेट ज्वेलरीमध्ये आम्ही सगळ्यात प्रथम काम करतो. लाईटवेट असून पण काम आणि सुंदर टिकाऊ वस्तू आम्ही देतो. आमच्याकडचा जो स्टॉक आहे, व्हरायटी आहे, ही कॉमन नाही आहे, ही सगळ्या सगळ्यांपेक्षा वेगळी आहे आणि कस्टमरचं सॅटिस्फॅक्शन करणं हे आमचं काम आहे. आमच्याबद्दलच्या सगळ्या सर्व्हिसेस, जसं रिपेरिंग असेल, एस आय पी स्कीम असेल, आम्ही त्याच्यामध्ये सगळ्या स्कीम आम्ही त्यांना हसतमुख आणि लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे आमचा कस्टमर जो आहे तो जवळपास सगळा हॅपी कस्टमर आहे.
सर, तुम्ही ज्वेलरी व्यवसायाव्यतिरिक्त सुद्धा बरीचशी समाजसेवेची कार्य करतात, तर या कामांबद्दल थोडं जाणून घ्यायला आवडेल.
तर भंडारी ज्वेलर्स नेहमी त्यांच्यासाठी मकर संक्रांतीचे कार्यक्रम असो, फॅशन शो असो, मंगळागौर असो, त्याच्यानंतर डान्स कॉम्पिटिशन असो, अशा प्रत्येक वेगवेगळ्या व त्यांच्यासाठी स्टेज तयार करून देत असतो. त्याच्यामध्ये ज्या चार भिंतीमध्ये ज्या महिला अटकलेल्या असतात त्या बाहेर येतात, त्यांना थोडा चांगला वेळ घालवायला मिळतो, मग स्टेज डेअरिंग येते आणि आम्ही भरपूर प्रयत्न केलेले आहे याच्याबद्दल. आणि महिलांचा साथ पण आम्हाला ह्या गोष्टीमध्ये चांगला मिळतो. पतंग महोत्सव असो, आम्ही भरपूर कार्यक्रम ह्यामध्ये आम्ही घेतलेले आहे आणि महिलांचाही खूप चांगला प्रतिसाद मिळतो आणि महिला त्या गोष्टीमध्ये आम्हाला ॲप्रिसिएशन पण करतात का आम्ही तुम्ही आम्हाला चार भिंतीच्या बाहेर काढून एक स्टेज तयार करून दिला आमच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, त्याच्यासाठी त्यासुद्धा आम्हाला खूप खूप धन्यवाद पण देतात. आणि त्याचाच फायदा मला ज्वेलरी व्यवसायामध्ये आणि माझ्या समाजसेवेच्या याच्यामध्ये दोन्ही एक त्या गोष्टीने जे सांगितलं होऊन जातं. आणि आमच्या वडिलांनी आणि आमच्या आजोबांनी सांगितलं होतं, कारण काम करताना समाजाला घेऊन चाला तर समाजसुद्धा आपल्याबरोबर असतो, समाजसुद्धा आपल्या पाठीशी असतो, तो आपल्याला वेगळी ऊर्जा पण देतो आणि वेगळं काम करायला एक ताकद बी तयार करून देत असतो.
अ, सर, भंडारी ज्वेल्सच्या अनेक शाखा आतापर्यंत ओपन झालेल्या आहेत, पण भंडारी ज्वेल्सच्या भविष्यामध्ये काय प्लॅन्स आहेत, काय विचार आहेत?
भंडारी ज्वेलर्सच्या आत्तापर्यंत दोन शाखा आहे आणि पुढेही भविष्यात अजून नवीन दोन शाखा तयार करण्याचा मानस भंडारी ज्वेलर्सने केलेला आहे आणि लवकरात लवकर एक ते दोन वर्षात ह्या शाखांचं उद्घाटन होईल आणि आम्ही नाशिककरांच्या अजून सेवेत, कारण का आमचे जे क्लायंट बेस आहे तो लांबून येतो, त्यांची गैरसोय न व्हावी त्याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रत्येक एरियामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. लवकरात लवकर ते पण आम्ही एक ते दोन वर्षात आम्ही नवीन नवीन शाखेचे उद्घाटन करू, सगळ्या कस्टमरला पण बोलू, त्यांना पण सॅटिस्फॅक्शन देऊ, तुम्हाला पण बोलू. नक्की या.
नक्की सर, धन्यवाद. Thank you sir, thank you so much.
Thank you.
नमस्कार, माय एफ एमची मी आहे आर जी वैष्णवी. चेंज मेकर्समध्ये आज आपल्यासोबत असे एक डॉक्टर आहेत जे तुमच्या बॅकमध्ये घडणाऱ्या चेंजेसविषयी आपल्याला सांगतील. आपल्यासोबत आहेत doctor Suraj Deshmukh, who is a spine surgeon from Amrut super speciality hospital. Doctor, तुमचं खूप स्वागत आहे.
Thank you.
पहिल्यांदा तर मला तुमच्या जर्नीविषयी जाणून घ्यायचं आहे की तुम्ही शिक्षण कधी सुरू केलं आणि तुम्ही म्हटलात स्वित्झर्लंडमध्ये होतात, कोल्हापूरला होतात, ते प्लीज सांगाल.
So me doctor Suraj Deshmukh, एक ऑर्थोपेडिक स्पाईन सर्जन आहे. तर बेसिक माझी ट्रेनिंग जी झाली आहे ती कोल्हापूर डी वाय पाटील मेडिकल कॉलेजमध्ये झालेली आहे.
हं. ओके.
त्यानंतर मी एक वर्षाची डेडिकेटेड स्पाईन फेलोशिप केली आणि रिसेंट ॲडव्हान्सेस आणि ॲडव्हान्स स्पाईन सर्जरीसाठी मी एओ स्पाईन थ्रू स्वित्झर्लंडमध्ये माझी ट्रेनिंग कंप्लीट केली आणि गेल्या एक वर्षापासून मी नाशिकमध्ये कार्यरत आहे ॲज अ स्पाईन सर्जन.
हं. हं. वॉव! पण मला सांगा, स्पाईनचा कुठलाही प्रॉब्लेम असेल तर प्रत्येक वेळी सर्जरीची गरज असतेच का?
तर दैनंदिन जीवनात प्रत्येकाला कधी ना कधी पाठदुखीचा त्रास हा होतो, पण आपले जे व्यायाम असतात, मेडिकेशन असतात, अशा गोष्टींनी ऐंशी टक्के जे स्पाईनचे प्रॉब्लेम होतात ते क्युअर होऊ शकतात.
हं. हं.
प्रत्येकच स्पाईन सर्जरीला ते स्पाईनच्या प्रॉब्लेमला सर्जरीची गरज नसते.
हं, हं, हं.
काही वेळेस फक्त स्पाईन सर्जरीची गरज असते, ते बी खूप कमी प्रमाणात असतात, पण प्रत्येक स्पाईन पेशंटला ही स्पाईनची गरज नसते.
हम्म. हम्म. नसते. तर कुठला आणि काय सिमटम्स आहेत पाठदुखीचे ज्यानंतर लोकांनी सिरियसली घेतलं पाहिजे की नाही हा स्पाईनचा प्रॉब्लेम आहे, तो कसा ओळखायचा?
तर जसे की पाठदुखी ही एक ग्रॉस वर्ड झाला की मान दुखते माझी, पाठ दुखते किंवा कंबर दुखते.
हम्म, हम्म. हम्म.
पण याबरोबरच जर मान दुखत असेल आणि आपल्या हातांमध्ये मुंग्या येत असेल, काही काम करताना हात जड होत असेल, तसेच जसे बॅक पेन होतं आहे आणि आपल्याला काही अंतर चालल्यानंतर पाय जड पडत आहेत, पायाला मुंग्या येत आहेत व आपल्या पायाचे स्पर्शज्ञान कमी होतं आहे, अशा वेळेस हे मज्जातंतूवर दाब असण्याचे किंवा नर्व रूटवर दाब असण्या कारणाने हे होऊ शकतं.
हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां. हम्म.
तर अशा वेळेस तुम्ही डॉक्टरांना दाखवणं हे गरजेचं असतं.
हम्म. पण मग ह्या सगळ्यामध्ये I am sure की स्पाईन हेल्थ करता पण काही गोष्टी असतील, तर कसं आपण आपली स्पाईन हेल्थ मेंटेन करू शकतो?
बॅकच्या सपोर्टसाठी काही स्पेसिफिक एक्सरसाइजेस असतात, त्या करायच्या गरजेच्या असतात.
हम्म.
तसेच प्रोलॉंग जास्त वेळ आपण एक ठिकाणी बसून राहिलं तरी आपल्या बॅकला प्रॉब्लेम होतो, त्यावेळेस आपण थोडं वॉकिंग केलं पाहिजे.
हम्म. बरोबर. हम्म.
टॉर्सो ट्विस्ट नावाची एक्सरसाइज असते, ती केलं पाहिजे.
हम्म.
तर ह्या दैनंदिन जीवनात तुम्ही जर लाईफस्टाईल मॉडिफिकेशन केलं तर नक्कीच तुम्हाला फ्युचरमध्ये स्पाईनचा प्रॉब्लेम होणार नाही.
हम्म. राईट. पण मग डॉक्टर, मला हे जाणून घ्यायचं आहे की स्पाईन सर्जरी एकदा झाली की त्यानंतर खूप लोकांना वाटतं की बास आता हे होईल, मग आता मला काही करता येणार नाही, पण असं खरं आहे का?
हे साफ चुकीचं आहे. तर जे काही केसेसमध्ये जर तुम्ही लंबर कॅनल स्टेनोसिस असेल, डिस्कचा प्रॉब्लेम असेल, त्यावेळेस जर तुम्ही अप्रोप्रिएट सर्जरी केली, गुड ट्रीटमेंट घेतली तर नक्कीच तुम्हाला फायदा होतो.
हां. हम्म.
आणि पोस्ट ऑफ सर्जरीनंतर तुम्ही नक्कीच दैनंदिन कामं पण करू शकतात आणि आहे त्या लेवलला तुम्ही वावर करू शकतात.
हम्म.
असं काही प्रॉब्लेम नाही की ऑपरेशन केल्यानंतर मी बेड रिडन होईल की हे होईल.
हम्म. बरोबर. हम्म. म्हणजे इतकी ॲडव्हान्समेंट सध्या झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. पण ही ॲडव्हान्समेंट स्पाईन सर्जरीमध्ये एक्झॅक्टली काय आहे डॉक्टर, ते प्लीज सांगा.
तर पूर्वी काही स्पाईन सर्जरी म्हणजे पूर्ण ओपन करायचं करून आपण म मोठ्या इन्सिजनमधून सर्जरी करायचं, पण रिसेंटली आपण कमीत कमी कापामध्ये काही इंडिकेटेड केसेसमध्ये आपण दुर्बिणीद्वारे ती सर्जरी करतो.
हम्म. हम्म.
आता मायक्रोस्कोप चांगल्या पद्धतीचे आलेले, टेक्निक्स आलेले, इम्प्लांट्स नवीन नवीन आलेले, त्याचप्रमाणे आमची ट्रेनिंग ही त्या ॲडव्हान्समेंटनुसार झालेली आहे.
ओके. करेक्ट. हम्म. हम्म.
आता जागतिक स्तरावर जे जे स्पाईन सर्जरी ऑफर आहे ते आपण नाशिकमध्ये पण करू शकतो, कारण त्या प्रकारचे ॲडव्हान्समेंट आलेले आहे आणि त्याच्यात रिसर्च पण तेवढा झालेला आहे.
हम्म. हम्म. करेक्ट.
तर आत्ताची जी स्पाईन सर्जरी ही तेवढीच ॲडव्हान्स पण आहे आणि सेफ पण आहे.
हम्म, हम्म. वाव, म्हणजे वी आर लकी नाशिककर्स की आपल्या इथे ही ॲडव्हान्स ट्रीटमेंट अवेलेबल झालेली आहे. शेवटचा प्रश्न विचारते डॉक्टर की youth who is now into M B B S किंवा ते त्यांचं सर्जरीचं किंवा सर्जनचं शिक्षण घेत आहेत, त्यांना काय मेसेज द्याल? Because you have seen this आणि you have you know grown your own super speciality hospital.
जे गोष्ट आवडते त्यात जर तुम्ही परस्युअर्स केलं तुमचं फ्युचर, तर ते तुम्हाला बेटरमेंट पण राहील आणि वर्कमध्ये तुम्हाला हॅपीनेस पण येईल. कारण जे तुम्हाला आवडतंय तेच ते फॉलो करा passion.
Absolutely, just like Doctor Suraj did. जे त्यांना आवडतं आहे त्यांनी ते फॉलो केलं आणि अशी टॉप नॉच सर्व्हिस आणि क्वालिटी सर्जरीज ते आपल्याला ऑफर करत आहेत.
Yes,
So thank you so much doctor, तुमचा वेळ दिला त्याबद्दल आणि all the best for the future.
thank you ma'am.
नमस्कार, माय एफ एमची मी आहे आर जी वैष्णवी. चेंज मेकर्समध्ये असेच एक पर्सनॅलिटी आपल्यासोबत आहे जे आपल्याला एज्युकेट करणार आहेत अबाउट ऑथेंटिसिटी. जेमॉलॉजिस्ट कौस्तुभ मराठे आपल्यासोबत आहेत. श्रीतेज डायमंड्स अँड गोल्डमध्ये आपण आलेलो आहोत. सर, तुमचं खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिल्यांदा मला तुमच्याविषयी जाणून घ्यायचं आहे, तुमचा आजवरचा प्रवास आणि इतक्या वर्षांचा एक्सपिरियन्स.
माझा अनुभव या क्षेत्रामधला हा जवळजवळ गेल्या पंचवीस वर्षाचा आहे. दोन हजार सालापासनं मी या जेम्स अँड ज्वेलरीच्या व्यवसायाशी आणि त्याच्या ॲप्रेझलशी निगडीत आहे.
जेमॉलॉजिस्ट असणं किती महत्त्वाचं आहे?
आता बऱ्याच दुकानांमध्ये जेमॉलॉजिस्ट नसतो, ते त्यांच्या सोर्सकडनं खडे घेतात आणि तुम्हाला देतात.
बरोबर.
पण जेमॉलॉजिस्टने एखादा खडा पारखून देणं आणि कुणीही देणं याच्यात खूप मोठा फरक आहे.
हम्म. बरोबर.
जे कस्टमरच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे की एखाद्या जेमॉलॉजिस्टनं पारखून तो खडा देणं ह्याच्यात.
महत्वाचं आहे. हम्म, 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 हम्म. बरोबर. आता श्रीतेज डायमंड्स अँड गोल्ड याची पण सुरुवात झालेली आहे, त्याविषयी मला जाणून घ्यायचं आहे.
श्रीतेज डायमंड्स आणि गोल्ड हे माझ्या सासरेबुवानी म्हणजे सुधीर पुरंदरेंनी सुरू केलेली संस्था आहे की जी gemological lab plus boutique diamond jewellery store अशा दृष्टीनं हे चालू केलेलं आहे.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
जेमॉलॉजिकल लॅबसाठी लागणारी सगळी इक्विपमेंट आमच्याकडे आहेत, ज्यायोगे प्रत्येक स्टोन आम्ही पारखून देऊ शकतो. जसा पुष्कराज आहेत, प्रत्येक स्टोनचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, त्याचा स्पेसिफिक ग्रॅव्हिटी ही वेगवेगळी असते.
हम्म. हम्म.
त्या हिशोबानं सगळ्या टेस्ट होतात आणि त्यानंतर त्याचं सर्टिफिकेशन दिलं जातं.
बरोबर.
मायक्रोस्कोपचा उपयोग केला जातो जेणेकरून त्याच्या आतली इन्क्लुजन्स किंवा त्याच्यावर काही ट्रीटमेंट दिली गेलेली आहे का स्टोनवर, हे आम्हाला त्यातनं कळतं मायक्रोस्कोप खाली बघून त्या ह्याच्यामध्ये.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
तर ही सगळी इक्विपमेंट आहेत, त्यामुळे आम्ही आमच्याकडनं जे आम्ही विकतो ते खडे तर आम्ही स्वतः पूर्ण नजरेखाली घालून देतोच, प्लस कुणाला बाहेरनं त्यांच्याकडं असलेले, इवन काही जणांच्याकडे जुने घरात काही स्टोन असतात पण त्यांना माहिती नसतं ते काय आहे, तर ते सुद्धा आमच्याकडे आणून त्यांनी सर्टिफाय करून घ्यावेत असं आम्हाला वाटतं याच्यामध्ये.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. नक्कीच. आणि श्रीतेजमध्ये कस्टमाइज ज्वेलरीसुद्धा अवेलेबल आहे. तुमच्या मनाने तुम्हाला ज्वेलरी क्रिएट करून मिळणार आहे. पण मग आता एक खूप मोठं डिस्कशन आहे नॅचरल डायमंड आणि लॅब ग्रोन डायमंड विषयी. तर लॅब ग्रोन डायमंड लोक प्रिफर करता आहेत की नाही किंवा काय मिसकन्सेप्शन्स आहेत?
नॅचरल डायमंड आणि लॅबग्रोन डायमंड याच्या chemical, physical, optical quality same आहेत, त्यात काहीही फरक नाही.
एखादा एक्सपर्ट सुद्धा तो कदाचित ओळखू शकणार नाही नॅचरल डायमंड आणि हे विदाऊट हेल्प ऑफ मशिनरी.
हम्म.
त्यामुळं ॲक्च्युली ज्यांना हाऊस म्हणून डायमंड घालायचा आहे ते खूप जण आता लॅबग्रोन डायमंडकडे वळलेले आहेत.
हम्म. बरोबर.
आता आपल्याकडं बरीच वेगवेगळी डिझाईन्स आहेत ज्याच्यावरनं आपण करून देतो.
हम्म.
त्याच्यात आपण कस्टमरला चॉईस देतो की तुम्हाला नॅचरल डायमंडमध्ये करायचं आहे का लॅबग्रोनमध्ये करायचं आहे.
हम्म. हम्म.
कारण नॅचरल डायमंड आणि लॅबग्रोन डायमंडच्या किमतीमध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्क्याचा डिफरन्स आहे.
ॲब्सोल्युटली. पण काही लोक अशी आहेत जे डायमंड त्यांनी खूप वर्षांपूर्वी घेतलेलं आहे आणि आता रिसेल विषयी त्यांना जाणून घ्यायचं असेल तर काय एज्युकेट कराल आम्हाला?
आता जनरली डायमंडच्या बाबतीमध्ये तुम्ही जिथनं विकत घेता तिथंच तो परत विकत घेतला जातो, असं एक जनरल हे आहे.
हम्म. ओके. हां.
आणि ते साधारण नाईंटी पर्सेंट तुम्हाला त्याच्यामध्ये नॅचरल डायमंडच्या बाबतीमध्ये नाईंटी पर्सेंट तुम्हाला बायबॅक मिळू शकतो.
हम्म. बरोबर.
त्याच्यात लॅबग्रोन डायमंडमध्ये हाच पंच्याहत्तर टक्के पर्यंत मिळतो.
हम्म, हम्म. हम्म.
लॅबग्रोन डायमंडची ज्वेलरी आणि नॅचरल डायमंडची ज्वेलरी ह्याच्यात समजा डायमंडचं वजन कमी असेल तर आता फार फरक राहिलेला नाही.
हम्म.
का तर त्या ज्वेलरीमधला गोल्ड कॉम्पोनंटच हा जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के जो दोन्हीकडे सेम राहणार आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
याच्यात फरक फक्त डायमंडच्या कॉस्टमध्ये होणार.
करेक्ट.
हां, पण ज्याच्यामध्ये जास्त डायमंड आहेत किंवा मोठा डायमंड आहे, येस, तिथं डेफिनेटली भरपूर फरक पडेल कॉस्टिंगमध्ये.
हम्म. डेफिनेटली. एक शेवटचा प्रश्न विचारते, जेव्हा लोक डायमंडकडे किंवा गोल्डकडे इन्व्हेस्टमेंट या हेतूने बघतात तेव्हा त्यांनी कुठल्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे?
तर सोनं हाच एक पर्याय आहे.
सोनं. हम्म.
डायमंडकडं इन्व्हेस्टमेंट पॉईंट ऑफ व्ह्यूमधनं बघणं हे सहसा होत नाही, म्हणजे करू नये.
हम्म. बरोबर. All right. आणि श्रीतेज ह्यांच्याकडे खूप सुंदर डिझाईन्स आहेत डायमंडमध्ये सुद्धा आणि गोल्डमध्ये सुद्धा. So yes, you can definitely visit them once. खूप खूप धन्यवाद सर, तुमचा वेळ दिलात त्याबद्दल.
Thank you, thank you very much.
नमस्कार, मी आर जे टिया आणि चेंज मेकर्समध्ये तुमचं स्वागत आहे. सण समारंभ असू देत नाहीतर लग्नसराई, दागिन्यांसाठी आपली पहिली पसंती म्हणजेच तनिष्क. आज आपल्यासोबत आहेत Apurva Darade sir, managing director of Infinity Infratech and Retails L L P. Hello sir.
Namaste.
Sir, सगळ्यात आधी तर तुमच्या आजपर्यंतच्या प्रवासाबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
अ, तो हा प्रवास माझा दोन हजार पंधरामध्ये चालू झाला. दोन हजार पंधरामध्ये टायटन कंपनीने आम्हाला वॉचेस, टायटन वॉचेस डिस्ट्रीब्युशनची संधी दिली. दोन हजार सतरामध्ये आम्ही आमचं पहिलं रिटेल शोरूम केलं टायटन I plus च्या स्वरूपामध्ये. अ, आज दोन हजार पंचवीसमध्ये आमचं टोटल दहा शोरूम्स आहेत. अ, अकराव्या शोरूमचं काम चालू आहे. अ, यामध्ये आमच्याकडे एक तनिष्क फ्रँचायझी, मिया बाय तनिष्कची फ्रँचायझी, तनायरा जे साडीचा ब्रँड आहे टाटाचा रिसेंटली लॉन्च झालेला, आणि टायटन I प्लसचे शोरूम आहेत अक्रॉस पुणे आणि नाशिक सिटी.
आम्ही actually we don't belong from a business family. आम्ही दोघं भावांनी दोन हजार पंधरामध्ये हा ही जर्नी और हा प्रवास चालू केला होता आणि आज टाटासारख्या कंपनी और टायटनसारख्या कंपनीबरोबर काम करताना योग्य संधी मिळाल्या आणि त्या संधी आम्ही संधीचा आम्ही फायदा करून घेतला और उपभोग घेतला आणि गोष्टीबद्दल नेहमीच एक आम्हाला अभिमान आहे की आम्ही टाटासारख्या कंपनीशी जुडलो गेलेलो आहे.
Definitely sir. Sir, आज तनिष्क नाशिककरांसाठी एक वेल नोन ब्रँड आहे, तर आतापर्यंतचा हा प्रवास तुमच्यासाठी कसा राहिला आणि ती फिलिंग कशी आहे?
जसं आपण आत्ता बोलत की नाशिकमध्ये तनिष्क आज कस कस्टमर्स किंवा ग्राहकांची नंबर वन चॉईस आहे, हे ऐकायला नक्कीच अभिमान वाटतो. आज आमचा प प्रयत्न कस्टमर सर्व्हिसला पहिला दिला जातो. सो ज्वेलरी और दागिने खरेदी करणं हे एक इमोशनल कनेक्ट आहे. दागिने घेणं हा एक आज एक पारिवारिक डिसिजन असतो, त्यामुळे आमच्याकडे पूर्ण परिवारसुद्धा शॉपिंगला येतो. सो मला नाशिक और तनिष्क हे फक्त ट्रान्झॅक्शनल म्हणजे फक्त ज्वेलरी और दागिने खरेदी करण्याचं शोरूम नसून एक अनुभव घ्याय घेतात लोक आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि मा मी आणि माझी टीम आम्ही प्रयत्नशील राहू की नाशिकमध्ये तनिष्कला आज पहिला प्रेफरन्स और पहिली चॉईस दिली जाईल.
सर, इतकी वर्ष झालं तुम्ही बिझनेस करत आहात, तुमची बिझनेस स्ट्रॅटेजी नेमकी काय आहे?
माझ्यासाठी ultimate strategy or satisfaction of business is customer satisfaction. Majorly आम्ही कस्टमर सॅटिस्फॅक्शनवर फोकस करतो. जर तुम्ही कस्टमर आलेल्या कस्टमरला चांगली सर्व्हिस देऊ शकलात, जर तुम्ही तो एक अनुभव देऊ शकलात आणि जर तो कस्टमर आज खुश आहे तुमच्या सर्व्हिसबद्दल, तर नक्कीच आज आपण आयुष्य म्हणजे टाटासारख्या ब्रँडला और ॲज अ बिझनेसमॅन आपण पुढे जाऊ शकतो.
सर, तनिष्क हे त्यांच्या दरवर्षी लॉन्च होणाऱ्या कलेक्शनमुळे जास्त ओळखलं जातं.
बरोबर.
सो या वर्षीचं काय स्पेशल कलेक्शन आहे आपल्याकडे?
यावर्षी रिसेंटली मृगांका कलेक्शन लॉन्च झालं आहे. Mriganka collection is more about magical wonders.
Sir, मार्केटमध्ये ऑलरेडी खूप सारे ब्रँड्स आहेत, पण तरीसुद्धा ग्राहकांसाठी तनिष्क ही पहिली पसंती आहे.
Right.
तर तनिष्क स्पेशल काय देतंय ग्राहकांना?
एक शॉपिंगचा एक्सपिरियन्स और अनुभव आम्ही देतो. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये जेव्हा तनिष्क और टाटानी कॅरेट मीटर इंट्रोड्यूस केलं, त्यानंतर ज्वेलरीबद्दलचं लोकांचं नॉलेज आणि लोकांना असलेला transparency, if you can say transparency वाढली. आज जेव्हा तुम्ही तनिष्कमध्ये येताय, any of the Tanishq showroom जेव्हा तुम्ही एंटर करता, तर तुम्हाला एक अनुभव दिला जातो. तुमचं जुनं सोनं असेल त्याचं कॅरेटेज चेक केलं जातं. जर त्या जुन्या सोन्यातनं तुम्ही काय नवीन ज्वेलरी परचेस करताय तर ते मेल्टिंगची जी प्रोसिजर आहे ती तुमच्यासमोर केली जाते. तर मला असं वाटतं दागिने घेण्यापासून सोनं मेल्टिंग करण्यापासून हे सगळी पारदर्शकता ही कस्टमरच्या समोर होते. तर हा अनुभव घेण्यासाठी तरी ग्राहकांनी तनिष्कला एकदा यावं. आपल्याकडे ज्वेलरी क्लिनिंग, ज्वेलरीचं कॅरेटेज चेक करणं हे सगळं सर्व्हिसेस फ्री ऑफ कॉस्ट दिल्या जातात. तर आज तुम्हाला माहिती आहे की आज तनिष्क और India India is largest importer of gold.
तर आपण जर आपल्याकडे असलेलं सोनं जर कॅरेटेज चेक करण्यासाठी आणलं, त्याचं कॅरेटेज चेक करून त्याच्या बदल्यात जर आपण नवनवीन डिझाईन्स घेतले तर नक्कीच ग्राहकांना त्याचा बेनिफिट होऊ शकतो. आणि माझी मी विनंती करेल सगळ्यांना की कॅरेटेज चेक करणं किंवा सर्व्हिसचा लाभ ग्राहकांनी घ्यावा आणि तनिष्क शोरूमला व्हिजिट करावं.
Definitely sir, thank you sir, thank you so much.
Thank you, thank you, thank you.
नमस्कार, my F M से मैं हूं आरजे वैष्णवी. चेंज मेकर्स में आप सभी का स्वागत है. आज हम आए हैं केशवलाल नथुभाई ज्वेलर्स यहाँ पर and we have Shrenik Saraf with us, जो हमें इस ब्रांड के बारे में बताएंगे. So Shrenik, I want to understand कि uh, ये जर्नी कैसी रही है, कितने साल हुए and this legacy.
Yeah. So this is a fourth generation store.
Hmm
Uh, it was started approximately in nineteen eighties में मेरे ग्रेट ग्रैंडफादर ने चालू किया था this business.
Hmm
We have our old store in Saraf Bazaar.
Hmm
This store has been around seventeen years now. two thousand eight we started this journey, uh, and it has been fantastic over here.
hmm कि हम जब गोल्ड की बात करते हैं, जो आज बहुत महंगा हो गया है सर वैसे देखा जाए तो, बट इन्वेस्टमेंट के हिसाब से अच्छी भी बात है.
Right?
Please tell me a little bit about rates की जब आपने स्टार्ट किया था क्या सिचुएशन थी?
Right. Perfect. So uh, when we started in two thousand nine, gold rate was approximately nine thousand rupees per ten grams.
Hmm
And uh, today it is approximately one lakh twenty-five thousand rupees per ten grams, which is almost twelve folds.
या
And uh, gold, I always say it is undervalued and under cost.
hmm Hmm
So any rate you buy today would be, you will feel that uh, little hitch of buying today because you feel it's expensive, but maybe tomorrow you feel that it is a cheaper one, I bought it.
hmm hmm Absolutely. <laughs> फिर इसके बाद ना एक चीज़ आती है मेकिंग चार्ज वाली.
Right.
तो मेकिंग चार्ज लोगों को लगता है कि यार ये ज़्यादा हो सकता है, जैसे कि मुझे लगता है कि के एन जे को भी लेकर लोगों का परसेप्शन होगा शायद कि यार ये मेकिंग चार्जेस ज़्यादा होंगे क्या?
Then we have the general, uh, generic product line also, where the making charges are very competitive than the market.
hmm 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 Correct.
And then we have our higher end jewelry, which are little expensive, but that is our U S P.
hmm Generations आती है ज्वेलर के पास, ऐसे तो नहीं है कि सिर्फ बेटी आती है या माँ आती है, पूरी Family follow करती है एक ही जगह पे.
Right. No, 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 no. पूरा फैमिली. और फैमिली भी फॉलो करती है, और शादी होने के बाद डॉटर्स की साइड से भी वापस जनरेशन चालू हो जाता है.
हाँ. <laughs> That is so nice. But then I want to understand कि अगर हमें पूरे फैमिली को केटर करना है तो क्या वैरायटी है हमारे पास?
या और नासिक में किसी ने स्टार्ट भी नहीं किया था जब से हम लोग के पास अनकट डायमंड ज्वेलरी हम लोगों ने डिज़ाइन से एक से एक उसमें कॉन्सेप्ट डिज़ाइन किए हुए हैं.
हम्म हम्म राइट.
और over years it has been our U S P.
Hmm
People prefer, give us an option. If a bride wants to shop in Nasik, K N J has been one option for them.
hmm Very true. तो कोई भी ज्वेलर चूज करते समय इंसान ने कौन सी चीजें ध्यान में रखनी चाहिए?
Yeah, wait. उसमें ये है कि आज भी कि Generation जब चेंज हो जाता है, जैसे older generation would prefer something which give give her maximum returns after sales, but that is not the case with the new generation.
Right. Hmm. Hmm. The new generation.
Perfect.
So that was absolutely great. Thank you so much, Shainik, for your time and this information.
Thank you, thank you, Vaishnavi.
Thank you so much.
Thank you, thank you so much. Thank you.